चल नयन, ते अक्षर काय सांग. हा, लिही मग. व्हेरी गुड, बरोबर आहे ना? गणेश, सांग फड्यावर अक्षर काय आहे? बरोबर, लिही मग आता. अक्षर मोठं काढ. बरोबर लिहिलं याने? व्यवस्थित लिहिलं नाही ना? हा, व्यवस्थित कोण लिहेल? रोहन, फड्यावर काय लिहिलंय बघत? हा, लिही मग आता आत. बरोबर लिहिलं आहे? Very good. मी ते अक्षर काय आहे फड्यावरचं बघ. आर आणि इकडचं अगोदर काय आहे ते बघ. काय तो? हा, इकडे काय आहे? हा, लिही मग. कोणता शब्द तयार झाला? Very good. फड्यावर काय लिहिलंय बघत? हा, व्हेरी गुड. लिही आता नाग. छान. काय नाव तयार झालं? गौरव, ते अक्षर काय लिहिलंय गोलमध्ये लिहिलेलं? बोट ठेव. हा, इकडचा. हा, काय तयार झालं? व्हेरी गुड, लिही आता. अरे बाळा, दिसत पण नाहीये. खाली लिही वाटल्यास, थोडं खाली लिही चालेल. हा, लिही तिथं. काय नाव तयार झालं? काय झालं? ना क. साहिल, गोलमध्ये लिहिलेलं अक्षर वाच. Very good. इकडचा. Very good. काय नाव तयार झालं? हा, लिही मग.
हा, वाच आता. छान. जिग्नेश, अक्षर वाच. हा, लिही मग आता. Very good. गोलमध्ये लिहिलेलं अक्षर वाच. हा, आणि इकडे इकडे काय खाली? हा, काय नाव तयार झालं? काय? नात. बरोबर, लिही मग. Very good. बघा, सगळ्यांपेक्षा छान लिहिलं त्याने, मोठ्या अक्षरात लिहिलं ना.